मित्रांनो, वाईट वेळ येते तेव्हा सगळं आपलं नाहीसं वाटतं. ज्यांच्यावर आपण जीवापाड प्रेम केलं ते आपल्या प्रत्येक आनंदात होते. तेच लोक एक दिवस अशा वळणावर आपल्याला सोडून जातात जिथं मागे वळून बघायलाही कोणी नसतं. एकटं राहणं खूप त्रासदायक असतं, पण हेच एकटेपण, हीच वेदना आपल्याला जगायचं खऱ्या अर्थाने शिकवते. स्वतःकडे पाहायला भाग पाडते. आपल्यात लपलेल्या शक्तीशी आपली ओळख करून देते. आपले खरे मित्र कोण हे समजते. वाईट वेळेत अनेक चेहरे उघडे पडतात. काही लोक तुम्हाला फक्त गरज म्हणून जवळ करतात आणि जेव्हा गरज संपते तेव्हा तुम्हाला ओळखणं सुद्धा बंद करतात. एकटेपणाच्या त्या काळात जे दोन हात पाठीवर ठेवतात तेच खरे असतात. स्वतःशी बोलायला शिकतो. जेव्हा बाहेरचे आवाज थांबतात तेव्हा मनातले खरे प्रश्न ऐकू येतात. मी कोण आहे? मी काय करू शकतो? माझं आयुष्य खरंच एवढं कमजोर आहे का? हे प्रश्न एकटेपणात मनाला कुरवाळतात आणि त्यांची उत्तरं शोधताना आपल्याला स्वतःची खरी ओळख मिळते. एक नवा आत्मविश्वास तयार होतो जेव्हा आपण कुणाच्याही आधाराशिवाय एका वाईट प्रसंगातून बाहेर पडतो तेव्हा एक नवा आत्मविश्वास जन्म घेतो. मग त्या आत्मविश्वासाच्या जोरावर आपण पुढच्या प्रत्येक संकटाला सामोरं जाऊ शकतो. मन कठीण होतं पण मजबूतही होतं. वाईट वेळ मन कठीण करते, कारण अश्रूंना आधार नसतो, सांत्वनाला खांदा नसतो. पण हेच कठीण मन भविष्यातील जखमा सहन करण्यास तयार असतं. ते लढणं शिकलेलं असतं. सहनशीलता वाढते एकटे असताना. आपण प्रत्येक अपमान, वेदना, तिरस्कार गप्पपणे सहन करतो, पण मोडत नाही. आणि ही सहनशीलता नंतर आपल्या यशामध्ये रूपांतरित होते. आपण स्वतःसाठी जगायला शिकतो. आपण नेहमी इतरांसाठी जगतो, त्यांच्या अपेक्षा, त्यांचं प्रेम, त्यांचा आदर. पण जेव्हा कोणी आपल्यासोबत राहत नाही तेव्हा आपण स्वतःची काळजी घेणं शिकतो, स्वतःला ओळखतो आणि तेव्हा जगणं काय असतं हे खरं वाटायला लागतं. एक नवी दृष्टी मिळते. वाईट वेळ आपल्याला जगाच्या रंगीत चष्माऐवजी कडवट वास्तव दाखवते. हीच वेळ आपल्याला चांगल्या वाईट गोष्टींमध्ये फरक ओळखायला शिकवते, माणसं ओळखायला शिकवते. दोन चेहऱ्यांच्या मागचं खोटेपण दिसायला लागतं. आपल्याला काहीही अशक्य नाही हे उमगतं. वाईट काळात आपण जे काही सहन करतो त्यातून बाहेर पडल्यावर असं वाटतं की हे जर मी झेलू शकलो तर आयुष्यात काहीच अशक्य नाही.
आयुष्याचं खरं मूल्य समजतं जेव्हा सर्व काही हरवतं, तेव्हा उरतो आपण आणि आपल्या भावना. तेव्हा समजतं की आयुष्य म्हणजे मिळवणं नव्हे, तर ते टिकवणं आहे. श्वासाची किंमत तेव्हा समजते जेव्हा तो थांबायच्या जवळ असतो. मी या शब्दाची नवी ओळख होते. जग खूप मोठं आहे, पण त्यात मी किती छोटा होतो हे कळतं एकटेपणात. आणि मग त्या छोट्याशा मी मध्ये असलेल्या अपार शक्तीची जाणीव होते. एकटेपण हे शाप वाटतं, पण तोच शाप आयुष्याचा सर्वात मोठा वरदान ठरतो. कारण एकटं असताना आपण स्वतःला ओळखतो, स्वतःशी मैत्री करतो आणि आयुष्याशी नातं पुन्हा एकदा घट्ट करतो. वाईट परिस्थितीने जर तुम्हाला एकटं केलं असेल तर घाबरू नका. त्या एकटेपणात एक दिवस असा येतो ज्यावेळी तुम्हाला तुमचं खरं रूप दिसतं आणि तुम्ही स्वतःवर गर्व करायला शिकता. कारण वाईट परिस्थितीत एकटेपणा माणसाला खूप काही शिकवतो. एकटा चाललोय म्हणून थांबू नकोस, कारण या प्रवासाच्या शेवटी एक असा तू उभा राहील ज्याला कोणीही तोडू शकणार नाही.